श्रोते हो नमस्कार. जगातील प्रत्येक मातेच्या प्रती आदर व्यक्त करणारे प्राध्यापिका सुमती पवार यांचे अप्रतिम शब्द त्यांच्या कारण ती आई आहे या हृदयस्पर्शी रचनेमध्ये. अभिवाचन Umesh Shinde. लवलेश नाही पहा कधी स्वार्थाचा मनात, सदा कामाचेच डूल घाली पहा ती कानात. लवलेश नाही पहा कधी स्वार्थाचा मनात, सदा कामाचेच डूल घाली पहा ती कानात. तन मन धन वेचे पहा घरादारासाठी, आहे घराचा ती खांब, आहे आधाराची काठी. आहे घराचा ती खांब, आहे आधाराची काठी. धात्रीसारखी चिवट संयमाचा महामेरू, तिला वाटते संस्कार पेरणी मी किती करू. धात्रीसारखी चिवट संयमाचा महामेरू, तिला वाटते संस्कार पेरणी मी किती करू. उपजतच घेऊन आली पहा साऱ्या कला, करी भरण पोषण घेते कुटुंब कवेला. गर्भाशयातच मारली किती घृणा हो करावी, गर्भाशयातच मारती किती घृणा हो करावी. माय माऊली कन्येला खरे तर मिरवावी. वंशवेल त्यागाची ती आहे भली मोठी खान, कुटुंबासाठीच करते पहा जीवाचे ती रान. वंशवेल त्यागाची ती आहे भली मोठी खान, कुटुंबासाठीच करते पहा जीवाचे ती रान. नाही कधीच हारली, नाही थकत तो जीव, सद्गुणांची मोहर हळदीचा जणू पेव. नाही कधीच हारली, नाही थकत तो जीव, सद्गुणांची मोहर हळदीचा जणू पेव. स्वतःसाठी ना जगते साऱ्यांसाठीच राबते, जणू झेंडा कुटुंबाचा पताकाच ती शोभते. जणू झेंडा कुटुंबाचा पताकाच ती शोभते. 12 हत्तींचे हो बळ तिच्या मनगटी आहे, माय माऊली तुमच्या कुटुंबाची शान आहे. 12 हत्तींचे हो बळ तिच्या मनगटी आहे, माय माऊली तुमच्या कुटुंबाची शान आहे. नका होऊ उतराई, नका तुडवू ना पायी, नका होऊ उतराई, नका तुडवू ना पायी. नाही शापणार कधी, कारण कारण ती माय आई, कारण ती माय आई. खूप धन्यवाद.